GT cricket 12-12 हा आमचा लॉग सहावा आहे. मित्रांनो, सगळ्या सपोर्ट करा, लाईक करा आणि आता व्ह्यूला सुरुवात होते.
आमच्या एनपीची पहिली मॅच आहे स्मिता 11 टार्गेट 11. आम्ही बघूया टॉस विन केलेला टार्गेट स्मिता 11 यांनी. त्याचं म्हणणं होतं आपण बघूया. 5 वर किती रन मारतात तुम्ही?
आम्ही टॉस जिंकलेला आहे. प्रथमच आमची बॅटिंग आलेली आहे. कम से कम आम्ही 50-60 धावा मारण्याचं टार्गेट राखू.
तुम्ही काय बोलता टार्गेट? तुमचं म्हणणं
आयोजनाबद्दल काय वाटतं?
फास्टर 107 शाहीन आफ्रिदी सारखा गोलंदाज आहे. यांना आम्ही पहिल्याच ओव्हर मध्ये विकेट घेण्याचा प्रयत्न करू.
सर सर
20-20 मध्ये म्हणजे यांना फिनिश काम करू.
सर माहिती आणि मोपा 11 टीमने मस्त असं आयोजन केलंय, त्याच्या मनोबल.
नाही. ओके ओके, धन्यवाद. All the best, all the best.
आयोजन एकदम ओके मध्ये आहे.
Okay, ground बघा तुम्ही बघा.
आणि बघा ग्राउंड बघा कसला आहे, बघा जेसीबी लावलेला ग्राउंड आहे.
ओके,
ग्राउंड म्हणजे एक नंबर आहे.
काय बोलू शकत नाही.
या ठिकाणी पहिल्या ओव्हरचा मॅच समाप्त झालेला आहे आणि धावसंख्या झालेली आहे स्मिता 11ची 6. आता दुसरी ओव्हर टाकण्यात येत आहे तो राहुल पुजारी.
काय बोलू शकत नाही, आमचा अंडा आवड झालेला आहे.
ओय, धाव बरोबर आहे बॉल.
बस बस पाजी, ए, एक एक तरी बस झाला.
डाक्या काय रे?
याला सांग.
आमची आशा आहे त्याच्याकडे, तो का 3 वरी खेळून रन्स बनवेल.
हा, तो बघा बॅट्समन त्यांचा.
आता बंड्या आला तुझ्या.
आम्ही रन लिहत आहे, काय बोलू शकता? आमचा जर एक रन कमी झाला तरी आम्हाला मार जाईल डायरेक्ट.
सपोर्ट करा मला, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आम्हाला, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
झाले जरासा.
जरा वाचलाय.
कुठला बॉलर कुठं आहे पाहिजे भिकार कुठं आहे पाहिजे.
कॅच दिला बरोबर झालं असतं.
आम्ही पहिली मॅच जिंकलेलो आहे. आता पहिली मॅच जिंकलो. रोहन सर आता डायरेक्ट चरडीतून घाम काढला डायरेक्ट.
पहिली मॅच आमच्या लीग होत्या, पहिलीच मॅच जिंकलो आम्ही, शर्ट काढून जल्लोष केला.
कमबॅक करायची, चड्डी काढण्याची क्षमता ठेवतो.
जर आम्ही क्षमता ठेवतो, चड्डी काढून नाचण्याची क्षमता ठेवतो.
बोलून जायचा मला.
अरे तुमचे आवडलेले पण आमच्या बोलत दे तू पेपच्या बिपच्या
न्यू जॉन Johnny Sins.
Johnny Sins. काय का नाही, 30-40 रन असतं ना. आमची टीम हारली तरी आम्ही स्प्राईट आणतो. देर आपला स्पॉन्सर दिलदार आहे, दिलदार स्पॉन्सर आहे. हा, दोन आणतो आम्ही. हारलो तरी आम्ही दोन स्प्राईट आणतो. तुम्हाला पण पाचतो या आलो स्प्राईट घेऊन येतो.
ग्राउंड असा आहे की प्रत्येक गाड्या ग्राउंडवरून जातात. हे बघा, हे बघा, ग्राउंडच्या मधोमध गाड्या एका मागोमाग एक.
बसला दाना नाड कर काय तो नाड कर चिकेल नाड की तो केळा ना जेला शाय काय जाऊन इंडात. अरे काय बायली आहे म्हणून केळा ना देतो.
पेटेल दे, पेटेल दे, आपल्या टीमचा आहे पेटी, आपल्या टीमचा आहे.
मला खरेदी नाही केलं, सुटलं नाही म्हणून.
ए बोंगोले दे, बोंगोले दे.
नाही नाही, one run declare, one run declare, declare. हे बॉल जा नाही.
मग आता कवर कर.
7, 8, 9, 10, 11.
कमिटी आहे आमची. आज आमची लीग चालू आहे आणि आम्ही रनची भूमिका घेतलेली आहे. हा, 27, 28, 30 6, 36 धावा झालेल्या आहेत. पाजी पुत्र कुत्र्यावानी तो मारलेला आहे रन आणि त्याने चरडी पळवलेली, चरडीला चांगला धूर काढलाय. टोटल 30 धावा खर्च केल्यात. पाजी बॉलर चड्डी चोर.
तो तिकडे.
तो तिकडा, तो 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 चड्डीवाला, तो पण तिकडं लाल चड्डी.
Declare your run.
Like मत करना.
ए ऑलिंडर, ऑलिंडर रे बाय, बॉल गेला तिकडे बंगल्यात. तुम्ही काय नंदरता?
बॅटिंग द्या मालक.
भरपूर लागते.
आले.
अरे बॅटच नाही लागली रे यार, का लगेच आउट झालं. जाऊ दे, चला आता नेक्स्ट मॅच बघू.
नमस्कार पाहुणे मंडळी, आम्ही हारलो. चक्का देखा कसा राहिला आहे. आम्ही हारलो, आता जेवायला घरी जायला हा का. आणि माळात बोला चायवाले घ्या केळं, आता हारलो, केळं घ्या लागतील.
मॅच आम्ही हारलोय, जाम हारलोय. पोरं पण बोलतात का हारतात तुम्ही?
कायच कामाचे नाही.
टॉपची टीम होती पण हारली. पण आम्ही खिलवतो पोरांना हा का?
पण आम्ही थंड आणि टार्गेट बिर्गेट
थंड बिंड खिलवलाय. टार्गेट ते दोन जिंकलेत पण थंड नाही खिलवत रे पोरांना, पार लुली केलेत.
फुल लोला पोरा लुली केले का ते थंड पण नाही पोरांना पाजत.
आम्ही तरी पाजलेत.
दोन हारलो तरी तो पोरांना थंडी पाजतोय.
आमची तिसरी मॅच आहे. आता आम्ही जिंकल्यानंतर फायनल मध्ये जाऊ.
कोण कोण?
मान कुका.
आपला कॅप्टन आहे.
तू कोणती टीम मध्ये आहे?
चापा हे पळा.
हे काय आम्हाला मरमर कुठे
आणि काय बोलत, आमचाच नंबर आहे सांगा ना, आम्ही हरायला
रावट झाले टपी बॉल, आम्ही काय बोलू शकत नाही आता. आमची बघू जरा हळूहळू स्कोर वाढत जात जावं तो आमचा बघू किती आम्ही टार्गेट हरवण्याचा प्रयत्न करू.
नंबर मारायचा आम्हाला.
हा, नंबर
नंबर मारायचा प्रयत्न करू.
वाईट आहे.
नाचणार जिंकल्या.
दोन सर आहे आता तुमची करो मरो आहे.
तुमची बा.
आता या आम्ही हरायलाच मग तुम्ही शेप राहिला असतो. दोन जिंकलो.
जिंकून आम्ही जिंकले हवं मग आम्ही
आम्ही जिंकले आहो.
आम्ही हरलो जिंकलो पण आम्ही ना दोन
तुमची कुक्का बरोबर त्यांची एक आहे ना.
हा, लास्टच.
हा, मग ते तुम्हाला हरायलं तर
कसं आम्ही हारून
आम्ही दोन जिंकले
त्यांच्या बरोबर.
नाही.
मंदी दोन जिंकून काय फायदा नाही, हारला तुम्ही काय त्याला घरी
बाप्पा मोर्या करायचा आहे काय नको बोलू.
या बॅ जिंकण्याच्या आशेवरती आहे आता बघूया काय होतं ते आता.
व्हिडिओ काढायचा
आता आम्ही बघू, जलस होणार आहे आमचा तेव्हा 2-3 बॉल
जिंकणार आमच्या नाचणार.
आमच्या मॅच होणार आणि टी शर्ट आमच्या ठिकाणी नाचणार. हा, बघूया. एक एक.
उडायचो आता टॉर्च.
फॉलो करो, इसका साखरपुडा करो.
ओय, गांधीत का?
नको.
गोडेगाव कुल्फी, गोडेगाव, गोडेगाव.
आमच्या संघासाठी राहुल पुजारी यांनी पाणी आणलेलं आहे. पाणी बेस्ट आहे, गार गार आणलाय कळशीचा बेकार काय रोहन सर आहे डायरेक्ट कशी पाणी पितो देव रोहन सर आहे उस्मान पटेल. हो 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 हो, गोक गोक. आता एक मॅच चालू, फायनल मॅच होणार आहे आमची. इकडे कडे विश्रांती देत आहे देख.
हे बघ का सुरने काहीच केलेलं ना.
मारती एक एक मॅच राहिले फक्त.
चलो मागो कप्तान.
चल मागचा रेड.
टॉस जिंकले, प्रथम बॅटिंग घेतलेला. तुम्ही किती धावाचा मजल मारायचा प्रयत्न करा.
आमच्या तसे बॅट्समन हुकमे आहेत आमचे, लागले डायरेक्ट बाहेर जातात. आमच्या सारखे किरण पवार सारखे बॅट्समन आहे आमच्यात, मारू शकतो आम्ही त्यांना 50 वरचे स्कोर मारू शकतो आम्ही.
हा किरण पवार म्हटला तर सावळ्याचा ओपनर फलंदाज आणि तुम्ही बॉलिंग वर किती परत रोखू शकता?
यांना आम्ही तिच्यात, कारण आमच्यात आर्यन भोईर सारखा गोलंदाज आहे.
Best of luck, best of luck.
Thank you.
Catch दिला बरोबर झालं असतं.